आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं राजकारण तापलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातही युवा कार्यकर्ते आणि नेत्यांनी कंबर कसली असून पक्षांच्या बैठकांचा जोर वाढलाय. याच पार्श्वभूमीवर पाथर्डी तालुक्यातील पंचायत समितीच्या महिला राखीव जागेसाठी रिपब्लिकन सेनेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. रिपब्लिकन सेनेचे पाथर्डी तालुका अध्यक्ष विलास गजभिव यांच्या पत्नी अनिता विलास गजभिव या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत.
जय भीम, जय शिवराय.
यासाठी अहिल्यानगर शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी झालेल्या जिल्हास्तरीय बैठकीत त्यांच्या नावाची शिफारस केली गेली आहे. अनिता गजभिव यांना पाथर्डी पंचायत समितीच्या निवडणुकीत उमेदवारी मिळावी यासाठी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्यासह पक्षाच्या शिष्टमंडळानं स्थानिक आमदार मोनिकाताई राजळे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिफारस पत्र दिलंय. गजभिव यांचा 11 ते 12 गावांमध्ये मोठा जनसंपर्क असून 4,500 ते 5 हजारापर्यंत दलित मतदारांची संख्या आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन सेनेला प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी केली गेली आहे.
रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर या पक्षाची आज या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे. तर मी पाथर्डी तालुका अध्यक्ष विलास गजभिव, पाथर्डी पंचायत समिती पाथर्डी यासाठी महिला अनुसूचित जाती महिला राखीव आरक्षण निघालेलं आहे. तर या जागेसाठी अनिता विलास गजभिव आम्ही आपले जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील भाऊ शिंदे यांच्याकडे एक मागणीपत्र दिलेले आहे. त्यांच्यामार्फत आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब तसेच आमच्या शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्याकडे अनिता विलास गजभिव पंचायत समितीसाठी राखीव जागेवर त्यांची शिफारस त्यांनी करावीत हे असे जाहीर करतो.
रिपब्लिकन सेना जिल्हा युपी या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. सरसेनानी आमदार आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार ही बैठकीचं नियोजन हे आज या ठिकाणी करण्यात आलं. या बैठकीमध्ये जिल्ह्यातून, नगर शहरातून बहुसंख्येने महिला आघाडी, युवक आघाडी आणि जिल्ह्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. पहिला विषय म्हणजे आमचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विषय होता की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये इच्छुक उमेदवार जे ज्या गणागटातून असतील त्या उमेदवारांची आम्ही या ठिकाणी यादी या ठिकाणी घेण्यात आलेली. यादी घेतल्यावर आम्ही इच्छुक उमेदवाराची दुसरी यादी तयार करून शिवसेना शिंदे गटांना आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत. आमची जिल्हा अध्यक्ष अनिलजी शिंदे असेल, सचिन जाधव असतील आणि त्यांचे शिवसेना शिंदे गटातले पदाधिकारी यांची चर्चा करून आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती गणामधून काही उमेदवारी त्या ठिकाणी मागणार आहोत. आणि ती उमेदवारी घेतल्यानंतर आमचे सर्व रिपब्लिकन सेना जिल्ह्यातले लोक गणागटात फिरून प्रचार यंत्रणा करून उमेदवार कसे जास्तीत जास्त निवडून येतील या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा विषय म्हणजे की येणारी येऊ घातलेल्या महानगरपालिका, ह्या महानगरपालिका नगरमध्ये असताना आम्ही देखील त्याच पद्धतीने इच्छुक उमेदवारांची यादी करून ती यादी देखील आम्ही शिंदे गटाबरोबर युती असल्यामुळे आम्ही त्यांना ती सादर करणार आहोत. आणि हे सर्व करत असताना की महानगरपालिकेच्या वार्डा वार्डात कसा प्रचार यंत्रणा राबवायची अशी या रिपब्लिकन सेनेच्या महिला आघाडी सर्व कार्यकर्त्यांना सूचना केल्या. सूचना करत असताना की ह्या महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन आणि शिंदे गटाचा युती असल्यामुळे या युतीमार्फत कशी महानगरपालिकेमध्ये सत्ता येईल अशी हे सर्व रिपब्लिकन या ठिकाणी कार्यकर्ते प्रयत्न करते. तिसरा विषय आमचा एक महत्त्वाचा विषय की नगर शहरामधून अजूनही गोरगरीब घरकुलापासून वंचित असल्यामुळे ते देखील आम्ही त्या गोरगरिबांना घर देण्याचा प्रयत्न रिपब्लिकन सेना शेवटपर्यंत करणार आहोत. आम्ही या घरकुलाचा विषय आम्ही सरसेना अण्णा जांभळे यांच्या देखील कानावर घालणार आहोत. जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे अनिल शिंदे यांच्या देखील चर्चा करून ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिकेच्या मुंबईला जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना यांना सर्व घरकुलपासून वंचित असणाऱ्या लोकांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना ते घरकुलाचा विषय देखील त्यांच्यावर सादर करणार आहोत. आणि आता आम्ही लगेचच या जिल्हा परिषद घर आणि पंचायत समितीला आम्ही प्रचार यंत्रणा राबवण्याच्या ठिकाणी सूचना केली. तसेच आज या जिल्हा बैठकीमध्ये काही जिल्ह्यावर महत्त्वाचे पद या ठिकाणी निवड करण्यात आलेले.
जिल्हा संघटक म्हणून युवकचे जिल्हा अध्यक्ष अतुल भिंगरदे यांनी जिल्हा युवक संघटक महेर कांबळे यांची या ठिकाणी निवड केली. दुसरे आमचे जिल्हा संघटक संजय ताकवाले यांची देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली. पाथर्डीमधून प्रसिद्धी प्रमुख म्हणून अमोल जाधव यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली. हे महत्त्वाचे पद जिल्ह्यावर निवड करण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यावर नगर शहरातले काही महत्त्वाचे पद महानगरपालिकेच्या अगोदर काही नियुक्त्या करण्यात येतील.
या जिल्हास्तरीय बैठकीला रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, महेश भोसले, तालुका उपाध्यक्ष रामदास माळी, तालुका संघटक मिलिंद सोनवणे, पाथर्डी शहराध्यक्ष काळुखे, महिला कार्याध्यक्षा पुष्पा आल्हाट, महिला तालुका अध्यक्षा कविता सोनवणे, रमेश अवताडे, सुदाम पवार, अर्जुन गोलवड, मांडवे शाखा अध्यक्ष संजय चंदनशिव आणि जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
जय भीम, जय शिव.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.